नमस्कार मित्रांनो, बघा संजय गांधी निराधार योजना या लाभार्थ्यांना पैसे मिळाले जातं, पण बऱ्याच लोकांच्या आणि बऱ्याच लाभार्थ्यांना अजूनही एक पेन्शन मिळाली नाही. बघा बऱ्याच जणांच्या मला कमेंटी आलत्या आणि त्या कमेंटीचा आता प्रश्नात आपण उत्तरही देणार आहोत. बघा काही जणांच्या कमेंटी आलत्या की त्यांना पैसे मिळाले नाहीत, अजूनही त्यांना एकही हप्ता मिळाला नाही, त्यांना जानेवारीचा मिळाला नाही, फेब्रुवारीचा मिळाला नाही आणि मार्चही मिळाला नाही. तर बघा अशाच कमेंटीनुसार आपण सगळ्यांचे आता प्रश्न देणार आहोत. तर बघा आज सरकारने एक नवीन जीआर काढला आणि त्या जाहिरामध्ये त्याने स्पष्टपणे माहिती दिली आहे की या लाभार्थ्यांना पैसे कधी टाकण्यात येत आहे. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करून जा. तर बघा ही जाहिरात किती तारखेचा टाकण्यात आला आहे. तर बघा दिनांक 5 मार्च 2025 या रोजी हे जाहिरात टाकण्यात आला आहे. आणि याच्यामध्ये बघा शासनाने कोणता निर्णय घेतला. बघा महाराष्ट्र शासनाने सामाजिक न्याय विशेष सहायता विभाग शासन निर्णयाने हे मोठा निर्णय घेण्यात येत आहे. तर बघा शासन निर्णय काय म्हणते, तर बघा सन 2025 या आर्थिक वर्षाकरता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्ह्यासाठी राबवण्यात आली आहे आणि आता स्थापण्यासाठी रुपये किती देण्यात येत आहे, तर हेही शेतकऱ्यांच्या मनात आतुरतेने वाट बघत आहे. तर बघा लाभार्थ्यांना किती पैसे मिळणार आहेत. बघा 129 करोड 70 लाख रुपये आणि 52,000 रुपये असे वृद्ध भूमिकांना शेतकरी मजुरांना अर्थसहायता या योजनेवरील असतापैकी रुपये बघा त्यांना आता 51 करोड 86 लाख 88 हजार इतके अर्थसहाय्य तरुण मजूर करण्याकरता देण्यात येत आहे. आणि त्यापैकी आता बघा 3 क्रमांक शासन निर्णयाने संजय गांधी निराधार योजना या जिल्ह्यासाठी राबवण्यात आली आहे आणि या स्थापनेसाठी रुपये किती देण्यात आले. बघा 100 करोड रुपये 49 लाख 17,800 रुपये देण्यात येत आहे आणि या वृद्ध भूमिकेत शेतकरी मजुरांना आर्थिक सहायताही मिळणार आहे. योजनात आता स्थापनेत रुपये किती देण्यात आले. बघा 40 करोड 39 हजार असे इतक्या निधी विभाग देण्यात आला आहे. आणि अशा योजनामुळे बघा आता वित्त विभागाने मंजूर केले आहे आणि या पोस्टाच्या आधार कार्डाने आता मजुरांना पैसेही देण्याचे सांगितले आहे. तर बघा तुम्हाला पैसे किती तारखेला मिळणार आहेत. बघा तर आजपासून तुमचे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे आणि तुम्हाला पैसे पूर्णपणे मिळून जातील. बघा बरेच लाभार्थ्यांचे पैसे राहिले आहेत तर त्यांनाही मिळून जातील. तर आपल्या कमेंट बॉक्सत नक्कीच नक्की कळवा ज्यांचे पैसे मिळाले असेल, नाही मिळाले तरीही कळवा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.